Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार या सभेत उपस्थित होते. अजितदादांच्या भाषणादरम्यान काही शेतकऱ्यांनी पाणी प्रश्नावरून प्रश्न विचारायला सुरुवात केली. शेतकरी ऐकत नसल्याचं पाहून अजितदादा संतापल्याचं यावेळी पाहायला मिळालं. पाहूयात.
आप- हा काय? अरे अस्तरीकरण नाही, ते फाटे फाट्याची घाणबीण काढायला नको का आपण तास. अरे भावाचं सांगितलं ना मगाशी, तास तासायचं ना तासायचं ते. आणि काही ठिकाणी कॅनॉलचे जे वळण आहे तेवढ्यापुरते पॅचेस, सगळं नाही, थोडे ज्याच्यातनं तुमच्या इथलं पाणी पर्क्युलेट करण्याचं प्रमाण कमी होणार नाही. हा त्यामुळे त्याला ऐकू दे ना त्याचं काय काय म्हणतो. अरे बाबा तेच करायचं आहे, फक्त काही ठिकाणी वळण आहे जिथं पाणी किंवा पुढं फुटण्याची शक्यता आहे. एक मिनिट थांबा, तुझं ते मत आहे, आम्ही काय करायचं ते करू, आम्हालाही कळतंय, आम्हीपण शेतकरीच आहोत. कुठंही शेतकऱ्याचं तुला एक माहिती का, आता सरकारने निर्णय घेतला, इथून पुढं नीट ऐका, इथून पुढं जी धरणं होणार आहेत ते सगळ्यांचं बंद पाईपलाईन मधलं पाणी जाणार किमान. आणि तुम्हाला एक आठवत असेल, मागं आपल्याही भागात बंद पाईपलाईनला पाणी आणावं अशी चर्चा झालेली होती. अरे भावाचं सांगितलं ना मगाशी, तास तासायचं ना तासायचं ते. आणि काही ठिकाणी कॅनॉलचे जे वळण आहे तेवढ्यापुरते पॅचेस, सगळं नाही, थोडे ज्याच्यातनं तुमच्या इथलं पाणी पर्क्युलेट करण्याचं प्रमाण कमी होणार नाही. हा त्यामुळे त्याला ऐकू दे ना त्याचं काय काय म्हणतो. अरे बाबा तेच करायचंय, फक्त काही ठिकाणी वळण आहे जिथं पाणी किंवा पुढे फुटण्याची शक्यता आहे.
एक मिनिट थांबा. तुझं ते मत आहे, आम्ही काय करायचं ते करू, आम्हालाही कळतंय, आम्हीपण शेतकरी आहोत. कुठंही शेतकऱ्याचं तुला एक माहिती का, आता सरकारने निर्णय घेतला, इथून पुढं नीट ऐका, इथून पुढे जी धरणं होणार आहे ते सगळ्याचं बंद पाईपलाईन मधलं पाणी जाणार किंवा. आणि तुम्हाला एक आठवत असेल, मागं आपल्याही भागात बंद पाईपलाईनला पाणी आणावं अशी चर्चा झालेली होती, त्यावेळेस मीच विरोध केला होता. त्याच्यामुळं आपल्याला कुठेही सरसकट लाईनिंग करायचं नाही, पण जिथं काही शंभर फुटात दोनशे फुटात असे पॅच, त्या ठिकाणी आपल्याला पाणी प्रचंड पर्क्युलेट होतं, ओढ्या नाल्याला करून त्या नदीला जातं आणि सगळं पाण्याचा अपव्यय होतो, तो होऊ नये त्या पद्धतीनं आपण करूया. मी कुठंही, तुम्ही मला अनेक वर्ष प्रतिनिधित्व दिलंय, मी कदापि तुमचं नुकसान होऊन देणार नाही आणि जर तशा पद्धतीने कुठं झालं तर पुन्हा ते उकरून देईल, इथपर्यंत माझी तयारी आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.